आई फाऊंडेशन बाफणविहीर आयोजित देवडोंगरी येथे भव्य क्रिकेट स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. त्र्यंबकेश्वर तालुक्यातील बाफणविहीर येथील आई फाऊंडेशन सामाजिक संस्थेच्या वतीने त्र्यंबकेश्वर तालुक्यातील ग्रामीण भागात आरोग्य, शैक्षणिक, क्रीडा या प्रकारातील विविध उपक्रम राबविले जातात. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सौ वृषाली तुंबडे, उपाध्यक्ष प्रल्हाद बामणे, सचिव संजय पागी, खजिनदार सुभाष तुंबडे, संचालक धीरज पागी, भरत दरोडे, भगवान निंबारे, विठ्ठल गावित, राजेंद्र तुंबडे, मार्गदर्शक रामदास तुंबडे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण भागातील युवकांना क्रीडा क्षेत्रात वाव मिळावा या उद्देशाने सालाबादाप्रमाणे ग्रामपंचायत देवडोंगरी येथे आई फाऊंडेशन चषक दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या क्रिकेट स्पर्धा सहा षटकांच्या असून सहा पारितोषिके व रोख रक्कम बक्षीस ठेवण्यात आले होते. स्पर्धा सात दिवस खेळवण्यात आल्या. एकूण अठ्ठेचाळीस संघ सहभागी झाले होते. त्यापैकी सहा संघ विजयी झाले. पंचांची जबाबदारी रामकृष्ण निंबारे देवडोंगरी, विठ्ठल पागी गौळपाडा यांनी तर कॉमेंट्रियन दीपक निंबारे गौळपाडा यांनी महत्त्वपूर्ण जबाबदारी पार पाडली. प्रथम क्रमांक कोटंबीपैकी बेहेडपाडा, द्वितीय क्रमांक ठाणपाडा यांच्यापैकी तुंगारपाडा, तृतीय क्रमांक ओझरखेड, चौथा क्रमांक खरशेत, पाचवा क्रमांक चिंच ओहळ, सहावा क्रमांक भूतमोखाडा असे सहा विजयी संघ असून नाशिक येथील श्रीमंडप डेकोरेटर्स जितेंद्र निर्भवणे, लोकमत पत्रकार हेमंत पवार, कर्मवीर दादासाहेब गायकवाड सभागृह व्यवस्थापक विलास चव्हाण, अनिल परदेशी, मनोज बांगे तसेच आई फाऊंडेशन संस्थेचे मार्गदर्शक रामदास तुकडे या मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक बक्षीस वितरण करण्यात आले. यावेळी नियोजन समिती बळीराम पागी, रवींद्र दळवी, मधुकर दहावाड, मोहन गहले, संदीप दहावाड, शार्दूल पागी तसेच मोठ्या संख्येने प्रेक्षक उपस्थित होते.
त्या सगळ्या आयोजकांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण त्यांनी जर आयोजन केलं नसतं तर ही मॅच आज इथे झाली नसती. सहकार्य सगळे करत असतात, सगळे एका सोबत येत जात असतात, कोणाला कुठली गरज असते, कोण कुठल्या याच्याने येत असतो, पण सगळे येत जात असतात, पण आयोजन खूप महत्वाचं असतं. मागच्या वर्षी पण रंगपंचमीच्या दिवशी आपली फायनल मॅच होती, त्या दिवशी पण इथे येऊन गेलो होतो. फार सुंदर आयोजन तुम्ही सगळ्या आयोजकांनी केलं इथे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी शंकर निंबारे, त्र्यंबकेश्वर.